आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज शहर पोलीस ठाणेकडून गावठी पिस्टल बाळगणाऱ्या तिघांना अटक. रंगपंचमी सणाच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर हे त्यांचे पोलीस पथकासह मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंगकरिता रवाना झाले होते. पेट्रोलिंग करीत असताना फायरब्रिगेड स्टेशन लगत असले कमानवेस चौकामध्ये ठिकाणी एक काळे रंगाचे फॉर्च्युनर गाडी त्यामध्ये तीन इसम हे संशयास्पदरित्या थांबले असल्याचे दिसले. त्यांचे सदर ठिकाणची उपस्थिती ही संशयास्पद वाटल्याने त्यांना त्यांचं नाव व पत्ता विचारता त्यांनी त्यांचे नाव १. अक्षय बंजरंग खोत वय 29 वर्षे २. अमर उर्फ संतोष जयराम खोत वय 32 वर्षे ३. अविनाश बबन हारगे वय 28 वर्षे असे असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना त्यांचेवर संशय आल्याने त्यांची झडती घेतली असता वाहनात एक देशी बनावट पिस्टल व तीन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर तीनही इसमांना ताब्यात घेऊन पोलीस ठाणेस आणून त्यांचेविरोधात सरकारतर्फे रितसर फिर्याद दाखल करण्यात आली. दाखल गुन्ह्यात वर नमूद तीनही आरोपितांना अटक करण्यात आलेली असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. यातील दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांचेवर खून व दरोड्यासारखे गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधिक तपास करीत आहेत.